नमस्कार, मी प्रवीण पाटील, शाहू न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं आम्ही कोल्हापूर जिल्ह्यातील प्रमुख नेत्यांच्या, प्रमुख कार्यकर्त्यांच्या मुलाखती घेत आहोत. सध्या आपण आहोत कोल्हापूर जिल्ह्याचे सहसंपर्क प्रमुख विजय देवणे साहेब, आपण यांच्यासोबत बोलणार आहोत. साहेब, एकूणच कोल्हापूर जिल्ह्याचा विधानसभेचा आढावा कसा आहे आपला?
कोल्हापूर जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीची परिस्थिती खूप चांगली आहे. लोकांच्या मध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी शरद पवार हे दोन पक्ष फोडले आणि काही काँग्रेसची मंडळी फोडली, याचा रोष जनतेमध्ये आहे. जनतेला ही निवडणूक लादणारी नको आहे. लोकांना मुक्तपणानं या महाराष्ट्रामध्ये एक पुरोगामी फुले शाहू आंबेडकरांचं सरकार आणायचं आहे. त्यामुळे परिवर्तनामध्ये कोल्हापूर जिल्हा हा महाविकास आघाडी विजयाच्या बाबतीमध्ये अग्रेसर राहील.
कोल्हापूर उत्तरमध्ये राजेश लाटकर साहेबांच्या वरती काउंटर अटॅक जोरजोरात सुरू आहे, त्याबद्दल आपली काय प्रतिक्रिया?
एखादा कसं असतं की बाबळीच्या झाडाला कोण दगड मारत नाहीत, आंब्याच्या झाडाला दगड मारत असतात. त्यामुळं राजेश लाटकर हळूहळू हळू विजयाच्या जवळ जात आहेत, त्यामुळे त्यांच्यावर आरोप प्रत्यारोप करण्याची प्रक्रिया सुरू आहे. राजेशच्या बाबतीमध्ये एक आहे की राजेश लाटकर हा सामान्य कुटुंबातला आहे. हा कोल्हापूरमध्ये त्यांनी एक गाभा मतदारांनी पकडलेला आहे. आणि कोल्हापूरमध्ये तुम्ही बघितलं याच्यापूर्वी सुद्धा त्र्यंबक सीताराम कारखान्यांची निवडणूक असेल, कल्लापाने आवाडींची निवडणूक असेल जेव्हा आम्ही लहान होतो, राहू धोंडी पाटलांची निवडणूक असेल, शंकर धोंडी पाटलांनी बैलगाडीतून प्रचार केला. लोकांना सामान्य चेहरा हा कोल्हापूर लागतो, त्यामुळे सामान्य चेहरा राजेश लाटकरांचा असल्यामुळे राजेश या निवडणुकीमध्ये विजयी होतील असं मला वाटतंय.
जर कोल्हापूर ग्रामीणचा विचार केला, राधानगरी, आजरा आणि भुदरगड विधानसभा मतदारसंघामध्ये ए वाय पाटील इच्छुक होते आणि तुम्हीही त्यांना तिकिटासाठी पाठबळ दिलं होतं, पण ऐन टायमिंगला के पी साहेबांनी तिकीट मिळवत शिवसेनेवरती आपली उमेदवारी मिळवली, याबद्दल आपली काय प्रतिक्रिया असेल आणि त्यांचं एकूणच तिथलं गणित, विजयासाठीचं गणित कसं असेल?
एकतर असं असतं की आमच्यामध्ये निवडणुकीमध्ये उमेदवारी ठरवणं हा उद्धव बाळासाहेब ठाकरे मातोश्रीचा अधिकार आहे. ए वाय पाटील साहेबांनी मागणी केली की होती, के पी पाटील साहेबांनी मागणी केली होती, माझ्या प्रकाशचे पक्षाचे प्रकाश पाटील यांनी मागणी केली होती, सुरेश चौले म्हणून आहेत त्यांनी मागणी केली होती. पण त्यामध्ये शेवटला साहेबांनी विजयाच्या निकषावर के पी पाटील यांना उमेदवारी दिली. आणि एकंदर बघितलं तर वंदनीय बाळासाहेब ठाकरेंनी एकोणीसशे पंच्याण्णवला आई अंबाबाईचं दर्शन घेऊन प्रचाराची सुरुवात केली आणि सरकार आणलं. आणि उद्धव साहेबांना पण एक कोल्हापूरच्या आई अंबाबाईवर खूप मोठी निष्ठा आहे, त्यामुळे त्यांनी इथं आले आणि के पी पाटलांना तो मान मिळाला की त्यांची पहिली सभा आदमापूरला झाली, बाळूमामांचं दर्शन घेतलं आणि त्या ती एक जिवंत सभा होती, त्या सभेनं रूपच पालटलं आणि के पी पाटील यांचा टी आर पी प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढला. आणि आता ती निवडणूक के पी पाटीललाही शिवसेना आहेच, महाविकास आघाडी आहे, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी आहे. आता जनतेने ती निवडणूक हातात घेतलेली की प्रकाश आंबेडकरांना पाडायचा हा त्यांचा निर्णय आहे. त्यामुळे के पी पाटील चांगल्या मताने विजयी होतील असं मला पूर्णपणे खात्री आहे.
आपण भाषणामध्ये मुलूक मैदानी तोप म्हणून आपल्याकडे बघितलं जातं, संपूर्ण सगळ्या कोल्हापूर जिल्ह्यातील एकूणच अ, उमेदवारांसाठी, त्याबद्दल आपली प्रतिक्रिया काय?
एक तर कसं आहे की आम्ही ज्यावेळेला बोलतो, शिवसेनेचे लोक जेव्हा बोलतो त्यावेळेला सगळ्यात पहिल्यांदा आमचं चरित्र लोक बघतात. आम्ही एखाद्यावर टीका करत असताना आमचं काय चुकलं का ते बघतात. आम्ही समाज जीवनामध्ये फुले शाहू आंबेडकरांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, शिवाजी महाराज, संभाजी महाराजांचा हा विचार घेऊन आम्ही पुढे जातो. त्यामुळं आम्हाला एक आहे की बाळासाहेब ठाकरेंनी दिलेली एक शिकवण आहे, अन्यायाच्या विरुद्ध लढाई करा, आणि ती लढाई आम्ही करत असतो. लढाईमध्ये जे जे आडवे येतात ते कोण आहेत आम्ही बघत नाहीत, आमचे बंधू आहेत का बांधव आहेत का मित्र आहेत ते बघत नाही. मग आम्ही ज्यावेळेला सत्तेच्या बाजूने जात असताना आम्हाला जे मत असतं ते आम्ही मांडतो. फक्त जरासं कसं आमचं जरा शिवसेनेचं उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या आमच्या कार्यकर्त्यांचं मत मारणं हे रेटन रेटून असतो, त्यामुळे ते लोकांना आवडतं. हा लोकांच्या आवडीचा प्रश्न आहे, त्यामुळे लोकांना जे आवडतं ते असताना ते लोकांनी परिवर्तन करावं हा आमचा त्याच्या मागचा उद्देश असतो.
आपले अ, महाविकास आघाडीचे राज्याचे नेते समजले जाणारे सतेज पाटील हे कोल्हापूर जिल्ह्यातच अडकून पडलेत असं आपल्याला वाटतं का?
नाही, काय झालं तर एकूण जागा वाटपामध्ये ज्या जागा आता आहेत त्या जागेमध्ये बाबतीमध्ये जर बघायला गेलं तर सगळ्यात जास्त काँग्रेस पक्षाला जागा मिळालेल्या आहेत, शिवसेनेला दोन मिळालेल्या आहेत, राष्ट्रवादीला तीन जागा मिळालेल्या आहेत. मग या सगळ्या ह्याच्यामध्ये पाच जागा जागा घेत असताना दोन्ही पक्षाच्या लोकांनी त्यांना सांगितले, आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार साहेबांनी, की तुमचं जे समाज जीवनाशी सहकारामध्ये जी जडणघडण आहे त्याचा फायदा महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून येण्यासाठी झाला पाहिजे आणि तुम्ही विशेष जास्त लक्ष देण्यापेक्षा ह्या दहा सीट कशा निवडून आणता येतील अशा पद्धतीचे प्रयत्न तुम्ही करावे, अशी एक जबाबदारी त्यांच्यावर टाकलेली आहे. आदमापूरच्या सभेमध्ये केपी पाटलांना जर एका बाजूला घेतलं, सतेज पाटील पाटलांना एका बाजूला घेतलं आणि त्यावेळेला उद्धव साहेबांनी सांगितलं की सतेज केपीला निवडून आणण्याची जबाबदारी तुझ्यावर. म्हणजे हे एक आदरानं प्रेमानं एक सांगणं जे आहे वरिष्ठ नेत्याचं. आता आज शरद पवारांची सभा आहे, त्यामध्ये इचलकरंजीला सभा आहे, चंदगडला मानगावमध्ये सभा आहे, आज गडहिंग्लजमध्ये समरजित घाटगेंच्या जागेला सभा आहे. एकंदर जर बघितलं तर सतेज पाटील यांच्याकडं दिलेली जी जबाबदारी आहे आणि खास करून सतेज पाटलांच्या मते सतेज तिकडे गुलाल असं एक चित्र कोल्हापूर जिल्ह्यात तयार झालेलं आहे. त्यामुळे त्यांनाही वाटतं ना, व्यक्तिगतरित्या प्रति माणूस मोठा राज्यात असला तर प्रत्येक माणसाला वाटते माझ्या घरामध्ये मी काय आणतो हे महत्वाचं आहे, तर माझ्या घरातली माणसं निवडून आली पाहिजे असं सतेज पाटलांचं मत आहे असं मला वाटतं. त्यामुळे त्या राज्यात जास्त गेलेलं नाही आहेत. त्यातल्या त्यात म्हणजे त्यांनी उत्तरमध्ये प्रतिष्ठा त्यांची अगदी धरून लावलेली आहे. म्हणजे एक वेळेला त्यांचा पुतण्या ऋतुराज पाटील हा दक्षिणमधला आहे, पण ऋतुराज पाटलाच्या दोन सभा जर झाल्या तर राजेश लाटकरच्या चार सभा ते घेतात. तर ते राजेश लाटकरांना निवडून आणण्यासाठी त्यांनी खूप कष्ट घेण्याची सुरुवात केली आहे. जोडण्या लावून देणं, माणसं जोडणं, छत्रपती शाहू महाराज सुद्धा आग्रहानं खासदार झाल्यानंतर अगदी म्हणजे तरुणांना लाजवलं इतकं फिरतात शाहू महाराज. त्यामुळं सतेज पाटलांना राज्यामध्ये फिरण्यापेक्षा कोल्हापूर जिल्ह्यातली निवडून आणणं गरजेचं आहे. आणि शेवटला एखादा नेता ज्या पद्धतीनं नंबर मध्ये माणसं निवडून आणतो त्या पद्धतीने त्याचा उद्याच्या मंत्रिमंडळामध्ये पण समावेश होत असतो. ती सुद्धा उद्देश असू शकतो सतेज पाटलाचा. माझे मित्र आहेत आणि ते बऱ्यापैकी, आणि आमचं पण मत आहे की त्यांनी जिल्ह्यात काम करावं, आम्हाला थोडंसं पाठबळ मिळेल त्यामुळे.
उत्तरच्या तिकीट वाटपामध्ये सतेज पाटलांचं थोडंसं खच्चीकरण झालं असं म्हणावं लागेल.
नाही, कसं आहे, एकतर हा काँग्रेस पक्षाचा अंतर्गत प्रश्न असला तरी तर काँग्रेस पार्टीने निवडणुकीमध्ये उमेदवार जाहीर केली, थोडंसं पक्षाच्या अंतर्गत मध्ये सगळ्या पक्षामध्ये काही ना काही तर असतं, त्या पद्धतीने होऊन शेवटला त्यांनी निर्णय घेतला. शेवटला एक विचार करा की आपल्याला आपल्यासमोर कोण आहे, तर आपल्यासमोर आहे राजेश क्षीरसागर. एक प्रवृत्ती आहे. एक कोल्हापुरामध्ये आज जर विचारलं केलं, दहा वर्ष आमदार होते तेव्हा आमच्या पक्षाचे आमदार म्हणून ते होते आणि त्यानंतर ते नियोजन मंडळाच्या वेळी, पण एकंदर लोकांना त्यांचं वागणं, त्यांचा ॲटिट्यूड हा लोकांना पसंत नाही आहे. वारंवार लोकांना गणपती असू दे, दसरा असू दे, सण असला तर कोपऱ्या कोपऱ्यावर कमाडी उभा करणं, डिजिटल लावणं, मग त्याच्यासाठी ट्रॅफिकचा अडथळा होणं. काय असतं की एक एक कॉमन मॅन म्हणजे एक साधा माणूस एक असतो, तो खूप वेगळा असतो. तो कुठल्याही विजय देवणेच्या, सतेज बंटी पाटलाच्या किंवा व्ही बी पाटलांच्या किंवा संजय पवार साहेबांच्या यांच्या विचारावर ते जात नाहीत. त्यांना ज्यावेळा पटत नाही की ही गोष्ट बरोबर नाही आहे, त्यावेळा ते दुरुस्त करण्यासाठी स्वतःच्या मताचा ते वापर करतात. आणि मला असं वाटतं की हा राजेश क्षीरसागरांचा ॲटिट्यूड जो आहे तो जर बघितला तर त्या ॲटिट्यूडच्या दृष्टिकोनातून लोक त्यांना नाकारणार आणि राजेश लाटकरना निवडून देणार. त्यामुळं या या सगळ्या प्रक्रियेमध्ये मला असं वाटतं की थोडा त्रास जरी काँग्रेसला मागं पुढे झाला असेल, विचार केला तर उद्धव बाळासाहेब ठाकरे जे पाच वेळाला आमदार या ठिकाणी निवडून आलेले आहेत, आदरणीय दिलीप देसाई असतील, आदरणीय आमचे हे सुरेश साळोखे असतील, राजेश दोन टर्मला निवडून आले. खरं तर आमचाच हक्क होता, पण समान किमान कार्यक्रम करताना असं ठरलं होतं की एखादी जागा जर कोण मयत झालं तर ती जयश्री जाधव यांना जागा दिली. त्याच पद्धतीने जागा वाटपामध्ये आम्हालाही थोडं दुःख वाटलं की आमच्याकडे झालं जागा मिळाली असती तर मी इच्छुक होतो, रवी किरण इंगवले होते, संजय पवार साहेब इच्छुक होते. त्यामुळं या प्रतिज्ञा उत्तरे आमच्यातल्या इच्छुक होत्या. पण आम्ही एक दिवसामध्ये सोडला तर आम्हाला उद्धव बाळासाहेब ठाकरेचा हात बळकट करायचा असल्यामुळं आम्ही हा काँग्रेस अंतर्गत प्रश्न आला तर पहिल्यांदा आम्ही कामाला लागलो. आम्ही मित्र पक्ष एकत्र केले, डावी आघाडी एकत्र केली आणि सगळ्यांनी बंटी पाटलांना बळ दिला आणि त्यांना सांगितलं की आम्ही तुम्हाला निर्णय घेण्याचे अधिकार देतो, तुम्ही योग्य तो निर्णय घ्या. आणि तिने राजेश लाटकर यांचा निर्णय घेतला आणि आता आम्ही कामाला लागलेलो आहोत.
दोन राजेश आहेत, कोणत्या राजेशचं काम आपल्याला चांगलं वाटतं?
हे बघा, एक तर आता आमच्याकडे जो महाविकास आघाडीचा राजेश आहे तो टपरीवर जाऊन चहा पितो, तो मोटरसायकलवरनं फिरतो, आतापर्यंत कुठं जरी गेलं तर कार्यकर्ता म्हणून त्याचे काम करण्याचे, विशेष म्हणजे भरत लाटकर हे राष्ट्र सेवा दलाचे काम करतात. म्हणजे राष्ट्र सेवा दल हे जनता पक्षाचं सरकार या देशात आलं होतं त्यावेळेचे लाटकर आहेत, त्यांचा मुलगा आहे तो. त्यांची पत्नी महापौर म्हणून झाली, ती वकील आहे त्यांच्या, आमच्या भगिनी आहेत त्या. पण ह्या सगळ्यांच्याकडे जर बघितलं तर लोकांना काय दिसतंय की आताही राजेश निघाला की एक साधं चप्पल, एक साधा आपला ड्रेस घातला की निघाला. आता तर लोकांनी त्याला भाड्यानं गाडी घेऊन दिल्या, म्हणजे भाड्याच्या गाडीतनं तो आज चार चाकीतनं फिरला आहे, तिची गाडी कुठं स्वतः आहे. जर राजेश लाटकरांचा निकाल आमदार म्हणून जर झाला तर तो मोटरसायकलवर हिरोंडावर फिरेल आणि लोकांना आवडेल तो हा आमचा आमदार आहे, मोटरसायकल आहे, साधा आहे. आणि त्यानं वेगवेगळे फार मोठे चांगले असे उद्देश त्यांनी दिलेले आहेत. राजेशने लाटकरांचं मला आवडलं की त्याने टीका करण्यापेक्षा मी काय पण सांगण्यापेक्षा मी आहे असं राहणार, माझ्या संपत्तीमध्ये दहा टक्क्याची सुद्धा वाढ होणार नाही हा विश्वास त्यांनी दिलेला आहे. तो लोकांना आवडलाय आणि त्याच्यामुळे त्यांची उमेदवारी पुढे जाण्याची शक्यता वाटते.
शाहूवाडी विधानसभा निवडणुकीमध्ये सत्यजित आबा लोक लोकसभेला उभा असताना थोडक्या मतामध्ये पराभूत झाले होते, पण आता विधानसभेबाबत तुमचं भाकीत काय आहे त्यांच्याबद्दल?
ज्या पद्धतीनं राजू लाटकरची एक प्रकारचं एक चारित्र्य आहे त्याच पद्धतीनं सत्यजित पाटलांचं चारित्र्य आहे. तर आबा त्यांना म्हणतात प्रेमानं सर्वजण, तर आबा खरं म्हटलं तर लोकसभेत खासदारच व्हायचे होते. कुठं गणित जरा आमचं चुकलं, आम्हीच कुठं तर कमी पडलो म्हणून आबा आमचे खासदार म्हणून गेले नाहीत. पण आताही तुम्ही जर बघितलं तर एका बाजूचा विनय कोरेंचा डामडौल, एका प्रकारच्या पैशाचा मारे वापर आणि आबांचं साधन आणि दुपारचा डबा जेवणाचा भरणं, घरातनं बाहेर पडणं, कुठं असेल तिथं झाडाखाली भाकरी सोडणं आणि दुसऱ्या गावात जाणं. राजू शेट्टींनी त्यांना पाठिंबा दिलेला आहे, बऱ्यापैकी चांगल्या ह्याच्यातनं गेलेत. आणि त्याचं मला एक वैशिष्ट्य वाटतं की त्या आबांना आत्मविश्वास खूप आहे. काही जागेला म्हणतात तुमच्या सभा नको. एकदा त्यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरेंना सांगितलं की साहेब मला लोकसभेला सभा देऊ नका, मला सभा नको, मला लोकांच्यात जायचं आहे, लोकांच्यात बसायचं आहे, त्यांचा चहा प्यायचा आहे. पण आबा सुद्धा त्यांच्यासारखे वाटतात. आमचं आता असं मत आहे की यावेळेला तिथल्या लोकांनी सुद्धा त्या आबांना द्यावं आणि लोकसभेच्या पराभवाचं उट्ट काढून त्यांनाही विधानसभेत पाठवावं अशी माझी तिथल्या लोकांना कळकळीची विनंती आहे. आणि ते निवडून येतील आणि परत एकदा ते नेतृत्व करतील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या सभागृहात अशी मला खात्री वाटते.
साहेब, शेवटचा प्रश्न, महाविकास आघाडीचे दहाच्या दहा उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रियंका गांधी यांची भव्य दिव्य सभा आपण घेत घेणार आहात, त्याबद्दल काय सांगा?
उद्या प्रियंका गांधींची गांधी मैदानाला सभा होते आणि तुम्हाला कदाचित आठवत असेल, कोल्हापूरमध्ये एकदा इंदिरा गांधींची एक सभा झाली होती. जी सभा जाहीर झाली होती साधारणपणे दुपारी दोन वाजता आणि त्यावेळेला इंदिरा गांधी त्यावेळेला म्हणजे ही आचारसंहिता वगैरे एवढी नव्हती, पण त्यावेळेला इंदिरा गांधी कोल्हापुरात दीड वाजता आल्या आणि दीड वाजता गांधी मैदानाला सभा झाली आणि त्या दीड वाजताच्या सभेमध्ये त्यांनी उद्बोधित केलं आणि त्यांना यश चांगलं मिळालं. मला वाटते आज प्रियंका गांधी हे त्यांच्या वारसच आहेत. त्यांच्याकडे एक वेगळा चेहरा, एक महिला म्हणून बघितलं जातं. आणि माझं असं मत आहे की येणाऱ्या प्रियंका गांधींच्या सभेमुळे महिलांच्या मध्ये खूप मोठं परिवर्तन होईल आणि त्या महिलांची चांगल्या पद्धतीची मतं ही महाविकास आघाडीला जर मिळाली आणि मिळणाऱ्याबद्दल मला खात्री आहे, त्यामुळे ती सभा यशस्वी होईल. आणि प्रियंका गांधींच्यामुळं आमच्या सर्व उद्याच्या ह्याच्यामध्ये एक पाच ते दहा टक्केची मताची वाढ होण्याची शक्यता मला जास्त वाटते.